Hi friend, good morning, नमस्कार. तर आहे आज सकाळची अशी सुंदर अशी सकाळ आणि सकाळची कामावरून नंतर मी जॉबवर चालली होती. त्यात त्या रस्त्यामध्ये मला आजी बाबा दिसले आणि नंतर मी गेले कृष्णाच्या शाळेमध्ये. तर तिथे खूप छान गुलाबाची फुले बघून आहे ना, मला ते फुले बघून फोटो काढण्याचा मोह काही आवरला नाही आणि मग मी त्यांच्यासोबत काही व्हिडिओ आणि फोटो काढले. त्या फोटोमध्ये आली एक हनीबी आणि नंतर मी खूप अशी फोटो काढली. भूक लागलेली होती आणि त्याच्यामुळे आता काहीतरी खाण्याचा विचार होता, पण म्हटलं आधी सर्व छान अशी फुले बघून घेऊया गार्डनमधली आणि नंतर जाऊया मस्त. तेवढ्याच रस्त्यामध्ये नाही ह्या फुलांसारखीच मला अतिशय छान अशी दोन अजून रस्त्यावर फिरणारी फुले दिसली, पण ती फुले आमच्याकडे पाहून थोडी हिरमुसली आणि ते लाजून निघून गेली. मी त्यांच्याकडे एक फोटो मागितला, पण त्यांनी काही दिसला दिला नाही. त्याच्यामुळे ना भूक आणखीनच वाढली आणि मग आम्ही आमच्या पोटाची भूक भागवण्यासाठी ना गेलो पिझ्झा सेंटरमुळे मध्ये. जास्त पैसे नसल्याने ना छोटेच पिझ्झाची ऑर्डर केली. तो पिझ्झा येईपर्यंत मी इकडून तिकडच्या अँगलमध्ये माझा स्वतःचा चेहरा बघितला आणि नंतर मग खूप अशी चीज टाकलेला चिझा पिझ्झा आला आमच्यासमोर आणि तो पिझ्झा पाहून आहे ना मनाला तर खूप आनंद झाला, पण तब्येतीचाही थोडाफार विचार करावा म्हणून मी थोडंसं चीज त्या प्लेटमध्येच ठेवलं. घरी येऊन बघते तर किचन किचनमध्ये ना कृष्णाच्या डब्यातले मोमोज होते. म्हटलं एक कॉफी घ्यावी आणि हे भांडे पटकन घासून पुढच्या कामाला लागावं. असं करताना थोडंसं पाणी पिलं आणि मग लागली मी ते कपडे टाकायला, जे मशीनमध्ये लावून मी धुवून ठेवलेली होती कालची कपडे ही व्यवस्थितपणे मी काढून घेतली आणि मग कॅमेऱ्याची सेटिंग करून मी पुन्हा आहे ना सर्व जुन्या कपड्यांची घडी घातली आणि नवीन कपडे दोरीवर टाकले. अशी तर मला आज बरीच कामे आहेत, पण रोजची काम तर हेच असतात की कपडे धुणे, भांडे. आणि ते झाल्यानंतर ना मला पुढे आज आहे ना इडलीचं पीठ केलेलं आहे ते देखील डब्यातून काढून ठेवायचं आहे. वरची घरातली कामे देखील करायची आहेत, पण म्हटलं ही कपडे आधी लावून घेऊ आणि नंतर मग करूया पुढची कामे. अशा प्रकारे ना मी एक एक करून सर्व कपडे टाकून घेतलेले. आजच पिझ्झा खाऊन आल्यामुळे घरी तर मी काही जेवण केलेले नाही आणि जॉबवर गेली होती तो डब्बा देखील मी तसाच परत आणलेला. त्याच्याने ना मला थोडं ॲसिडिटीसारखं वाटत होतं. बाहेरचं जेवण कितीही चांगलं असलं तरी ते घरचे. मी फ्रेश होऊन आहे ना छान अशी तयारी आवरून घेतली, कारण अजून आहे ना संध्याकाळची बरीच कामे बाकी होती आणि वरचीही थोडीशी कामं मी ठेवून दिली. ॲसिडिटीमुळे त्रास होत असल्याने ना मी दुपारी थोडंसं झोपून घेतलं आणि त्यानंतर आहे ना पण नंतर विचार आला घरातली कामे देखील करणं गरजेचीच आहे. आता सॅटरडे.
अशा प्रकारे मी छानपैकी ना रेडी झाले आणि नंतर मग मी ना बाथरूम घासायला घेतलं, कारण खूप दिवस झाले बा बाथरूमला असं डीप क्लीन केलेलं नव्हतं. त्याच्यामुळे छान फिनाईल वगैरे टाकून आणि निरमा टाकून मी बाथरूमला असं सुंदर असं क्लीन करून घेतलं, जेणेकरून येणार रोजचा जो चिकटपणा आंघोळीचा असतो ना तो यात यामुळे निघून जातो. ब्रशने मी छान असं त्याला घासलेलं आहे बघा फ्रेंड्स. मग त्याच्यानंतर बाथरूम असं एकदम छान क्लीन होऊन गेलं. त्यानंतर होती पुढच्या कामाची तयारी आणि मग मी छान झाडू मारण्यास सुरुवात केली आहे फ्रेंड्स. आणि आता हा झाडू झाला की अजून मला पूर्ण घरामध्ये झाडू करून नंतर पायऱ्यांवर देखील झाडू मारायचा आहे. तर आता मी पटकन हा झाडू मारून घेते आणि बघूया अजून आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची देखील तयारी करायची आहे. आणि मग खाली गेल्यानंतर दिवाबत्ती आणि बरीच कामे. कृष्णा तर झोपलेला असतो ह्या वेळेला, पण कामं देखील करावीच लागतात. आणि घरामध्ये कितीही रोज झाडू मारला ना तरी कचरा हा खूप कचरा होत असतो. अशा प्रकारे मी रूममधला झाडू मारून घेतलेला आणि नंतर आहे ना आता मी बाहेरचे साफसफाई करते. ही जी ग्रीनरी आहे आर्टिफिशियल ती झाडली आणि नंतर बाहेरचा सोफा जो ठेवलेला होता तो देखील मी साफ करण्याचा प्रयत्न केला. कधी कधी ना मला किचनकडे बघून, किचनच्या वस्तू बघून आहे ना असं फील येतो की बायकांचे बऱ्याच मनातली दुःख, भावना, ह्याच्या न व्यक्त झालेल्या भावना ह्या सर्व ह्या फक्त त्या भांडे आणि किचनलाच माहीत असतात. कितीतरी बायकांची रडणी, हसणी, मनातील भावना ह्या फक्त ते किचन समजून घेतं. किचनच्या प्रत्येक वस्तूशी एका स्त्रीची नाळ जोडलेली असते आणि ते तिच्या खूप ओळखीचे झालेले असतात. म्हणजे एक वेळेस ना त्या घरातल्या व्यक्ती जरी व्यक् त्या स्त्रीच्या ओळखीच्या किंवा तिच्या मनातल्या भावना समजणाऱ्या नसल्या ना तरी असं वाटतं की ते भांडे आहेत ना ते सगळे समजून घेतात. अशी मला ना कधी कधी ते किचनमध्ये वस्तू बघून फील येत असतो. आणि फ्रेंड्स मी वरती असा झाडू मारून घेतला आणि नंतर मग वेळ होती पायऱ्यांची. तर छानपैकी ना, कारण या पायऱ्यांवरती आपण जेव्हा चालत येतो ना तेव्हा खूप सारी धूळ पडते, माती पडते, त्याच्यामुळे मी ही देखील झा झाडून घेतली. आणि खाली येऊन छान असा चहा ठेवून मी दिवाबत्ती करण्यासाठी गेली, देवाच्या जवळ दिवा लावण्यासाठी. तेवढ्यात आहे ना कृष्ण झोपेतून जागा झाल्यामुळे ना त्याचा आवाज मला येतो आहे, पण आता दिवाबत्ती करून घेते, मग त्याच्याकडे बघेल बघणार मी की त्याला चहा पाणी वगैरे करण्याचं देखील. तो दूध घेतो, पण मग आता तो उठलेलाच आहे आणि त्याचा फक्त आवाज येतो आहे. तर म्हटलं दिवाबत्ती आधी मी करून घेते. अशा प्रकारे मी छान दिवा दिवा लावून घेतलेला फ्रेंड्स. आजचा दिवस असा खूप असा विशेष नव्हता, फक्त थोडाफार थकवणारा होता, कारण माझी इकडे तिकडे जाणं झालं, त्याच्यामुळे ना आज मला थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं. आणि बाहेरचं काही खाल्ल्यामुळे आणि घरी वेळेवर नाश्ता न केल्याने ना कधी कधी ॲसिडिटीचा त्रास हा बायकांना होत असतो.
अशा प्रकारे दिवाबत्ती मी छान केली. बघा फ्रेंड्स, देवांकडे बघूनच खूप प्रसन्न वाटतं. अगरबत्ती लावलेली. आणि त्यानंतर ना मला कळालं की कृष्णा आहे ना हा किचनमध्ये ना माझ्यासाठी चहा ओतून देण्यासाठी त्याच्या आजींना सांगतोय, म्हणजे आमच्या आईंना सांगतोय. अशा प्रकारे देवाची मी छान प्रार्थना केली. बावन श्लोकी श्लोक वाचला मनातल्या मनात, कारण तो आत्ता बऱ्याच वेळा वाटून वाचून माझा आहे ना पाठ झालेला आहे, त्याच्यामुळे तो डोळे मिटले तरी तो मला लगेच आठवतो. आणि मी तो गुरुचरित्राचं पारायण वाचल्यामुळे ना गुरुचरित्राची कथा त्यावेळी मला ते बावन श्लोकी देखील पुस्तक घेतलेलं आणि ते वाचलं आणि मग मी कृष्णाने दिलेला चहा पिला आणि अशी.